महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या मुलाला जास्त मार्क्स टाकून वर्गात पहिला नंबर आणून देतो, त्यासाठी आम्हाला खुश करावं लागेल असं आमिष दाखवत एका महिला पालकावर दोन शिक्षकांनी वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना मलकापूर शहरात घडली आहे. मलकापूर शहरातील नामांकित असलेल्या विद्यालयातील शिक्षक समाधान इंगळे आणि अनिल थाटे यांनी एका महिला पालकाला आपल्या जाळ्यात ओढत हे कृत्य केलंय. तुझ्या मुलाला आम्ही भरपूर मार्क्स टाकून नेहमीसाठी वर्गात पहिला नंबर आणून देऊ, त्यासाठी आम्हाला खुश करावं लागेल असं म्हणत वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची ही संतापजनक घटना उजेडात येताच जिल्ह्यासह सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार पीडित महिलेनं मलकापूर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनंतर पोलिसांनी दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. दोघांना न्यायालयात सादर केल्यानंतर न्यायालयानं दोन्ही शिक्षकांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दुसरीकडे या प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.